यानंतर एक ब्रेकिंग समोर येते. कुर्सी की पेटी बांध लीजिए. Rahul Gandhi च्या पत्रकार परिषदेआधी काँग्रेसची पोस्ट समोर येते. Rahul Gandhi आज हायड्रोजन बॉम्ब फोडणार असल्याची सध्या चर्चा सुरू आहे. Rahul Gandhi ची थोड्याच वेळात पत्रकार परिषद होणार आहे. त्याआधी एक पोस्ट करण्यात आली आहे, काँग्रेसकडून पोस्ट करण्यात आली आहे. कुर्सी की पेटी बांध लीजिए अशी पोस्ट काँग्रेसकडून करण्यात आली आहे. तर थोड्याच वेळात Rahul Gandhi ची पत्रकार परिषद आहे. Rahul Gandhi नेमके काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तर Rahul Gandhi च्या पत्रकार परिषदेआधी काँग्रेसने ही पोस्ट केली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, काँग्रेसनं पत्रकार परिषदेआधी ही पोस्ट केल्याचं कळत आहे.
ही पोस्ट तर केलेलीच आहे आणि पोस्टमध्ये जे व्हिज्युअल दाखवलेले आहेत ते म्हणजे की Rahul Gandhi मत चोरीच्या संदर्भामध्ये यापूर्वी जे खासदारांना सांगण्यात सांगितलं होतं किंवा प्रेस कॉन्फरन्सद्वारे सांगितलं होतं तर त्याचे सुद्धा व्हिज्युअल दाखवले आहेत. म्हणजेच की एका पद्धतीनं मत चोरी आणि सध्या इलेक्शन कमिशनच्या कामकाजावर जे प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेले होते त्या संदर्भामध्ये ही पत्रकार परिषद असल्याचे संकेत तरी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे आणि एक्स वर ही पोस्ट करण्यात आलेली आहे की कुर्सी की पेटी बांध दीजिए. त्यामुळं काही धक्कादायक खुलासे केले जाणार आहेत का हे सुद्धा बघावं लागणार आहे. हे खुलासे कशा पद्धतीचे असतील, म्हणजेच की मतदान प्रक्रियेमधले मतपेटीच्या संदर्भात असतील का ते सीसीटीव्हीच्या संदर्भात असतील का आणखी व्हीव्हीपॅटच्या संदर्भामध्ये असतील का त्याच्या अगोदर जी मतदार यादी बनवली जाते तर त्यामध्ये काही घोळ केलेला आहे का, तर या संदर्भामध्ये ही ही संपूर्ण पत्रकार परिषद असण्याची शक्यता आहे. दहा वाजता ही पत्रकार परिषद सुरू होणार होती परंतु साडे दहा वाजलेले आहेत, अजूनही पत्रकार परिषद सुरू झाली नाही. कदाचित आणखीन थोडासा वेळ लागेल अशी माहिती दिसते. परंतु यापूर्वी महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये निवडणुका झाल्या होत्या, लोकसभेची सुद्धा निवडणूक झाली होती. त्यामुळे या तिन्हीपैकी सांगण्यात येते की कर्नाटकच्या निवडणुकीचा संदर्भ देण्यात आलेला आहे आणि कर्नाटक निवडणुकीच्या बाबतीमध्ये सुद्धा काही वोटर लिस्ट जे आहे बेंगलुरू सेंट्रल लोकसभा सीट जी आहे आणि महादेवपुरा विधानसभा क्षेत्र सीटच्या संदर्भामध्ये काही बोगस मतदान करण्यात आलं होतं, या संदर्भातची माहिती जी आहे ती दिली जाणार असल्याची माहिती मिळते.
निश्चितच रामराजे, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर Rahul Gandhi ची थोड्याच वेळात पत्रकार परिषद होते आहे.